कोंढवा पोलीस स्टेशन, पुणे शहर. तिजोरीवर डल्ला मारणाऱ्यास केले जेरबंद. कोंढवा भागात राहणारे रहिवासी फिर्यादी यांचा plot ten tennis building, Saibaba Nagar, Kondhwa Khurd, Pune हे व त्यांच्या कुटुंबासोबत कामानिमित्त बाहेर गेले असताना अज्ञात आरोपींनी त्यांचा फ्लॅटचे कुलूप तोडून त्यांच्या बेडरूममधील कपाटातून दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने व रोख रक्कम ही चोरी करून नेली होती. सदर चोरीबाबत त्यांनी कोंढवा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच येथे घरफोडी चोरी तक्रार दिली असल्याचे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपी शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक नवनाथ जगताप, पोलीस निरीक्षक श्रीमती वर्षा देशमुख यांनी आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे तपास पथकातील अधिकारी सहपोलीस निरीक्षक राकेश जाधव व तपास पथकाचे पोलीस अंमलदार असे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार अनिल बनकर, केशव हिरवे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर चोरी ही रोहल अर्शद शेख वय वर्ष छत्तीस, राहणार सर्वे नंबर पाच, Ashrafnagar, Aliza heights, plot number पाचशे दोन, पाचवा मजला, कोंढवा बुद्रुक, पुणे यांनी केली असून तो गल्ली नंबर पाच, अशरफनगर, अलिसा हाईट्स येथे थांबलेला आहे अशी माहिती प्राप्त झाली. सदर आरोपी यांचा सदर परिसरात शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच चोरी केलेले दोन लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम हे राहत्या घरातून काढून दिले. सदर गुन्हा हा रोहल अर्शद शेख याने केल्याचे व त्याने त्याच्या दहीच्या तिजोरीचे डल्ला मारल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर इसमास दाखल गुन्ह्याची अटक करण्यात आलेली आहे. सदर कामगिरी ही माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त मानवाडी विभाग पुणे श्री धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक नवनाथ जगताप, पोलीस निरीक्षक श्रीमती वर्षा देशमुख यांच्या सूचनाप्रमाणे सहपोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, विशाल मेमाणे, निलेश देसाई, गोरखनाथ चिनके, संतोष बनसोडे, अभिजित जाधव, अभिजित रत्नपारखी, सूरज शुक्ला, विजय खेगरे, राहुल थोरात, अनिल बनकर, सुजित मदन, विकास मरगळे, केशव हिरवे यांनी केलेली आहे. जनक टाइम्ससोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर चिखलकर.